नमस्कार. आजच्या या विश्लेषणामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एका अगदी परिचयाचा पण तितक्याच रंजक विषयावर बोलणार आहोत, उष्णता. ती म्हणजे काय आणि अ, तिचा प्रवास कसा होतो.
नमस्कार. हो, उष्णता आपल्या रोजच्या जगण्याचा भाग आहे, पण ती एका ठिकाणाहून दुसरीकडे जाते कशी याचे मार्ग समजून घेणं खरंच खूप इंटरेस्टिंग आहे.
अगदी. आणि त्यासाठी आपल्याकडे काही माहिती आहेत, म्हणजे पाठ्यपुस्तकातले उतारे आहेत, काही प्रयोग आणि त्यांची निरीक्षणं दिली आहेत.
हम्म, चांगली माहिती आहे ती. प्रयोगातून संकल्पना स्पष्ट होतात.
बरोबर. तर आज आपलं उद्दिष्ट काय आहे की या माहितीच्या आधारे उष्णता वहन म्हणजे कंडक्शन, मग अभिसरण म्हणजे कन्व्हेक्शन आणि प्रारण रेडिएशन या संकल्पना जरा सोप्या करून समजून घ्यायच्या आहेत.
आणि त्याचबरोबर सुवाहक, दुर्वाहक म्हणजे काय, उष्णतेने पदार्थांचा आकार का बदलतो, हे सगळं त्यात येतच.
हो, आणि हे आपल्या रोजच्या आयुष्यात कसं दिसतं हे पण बघूया. चला तर मग सुरुवात करूया.
नक्की.
आता उष्णता म्हटलं की पहिली गोष्ट आठवते ती म्हणजे चटका. गरम वस्तूला हात लागला की कळतं. यामागे नक्की कोणती प्रक्रिया आहे? म्हणजे समजा आपण वहनापासून सुरुवात केली. एका प्रयोगात धातूच्या पट्ट्या आहेत, स्टील, तांबे, ॲल्युमिनियमच्या.
हो, तो पट्ट्यांचा प्रयोग.
हो, त्यावर मेणाने टाचण्या चिकटवल्यात आणि एका टोकाला उष्णता दिली आहे. काय होतं तिथे?
हं, हा प्रयोग वहन समजायला एकदम मस्त आहे. होतं काय की जिथे आपण उष्णता देतो, म्हणजे बर्नरजवळचं टोक, तिथल्या टाचण्या सगळ्यात आधी पडतात आणि मग हळूहळू उष्णता जशी पुढे सरकते तशा दूरच्या टाचण्या पडतात.
अच्छा.
यावरून अगदी स्पष्ट दिसतं की उष्णता पदार्थाच्या आतून अ, उष्ण भागाकडून थंड भागाकडे प्रवास करते. यालाच वहन म्हणतात आणि यासाठी पदार्थाचा माध्यम लागतं, म्हणजे उष्णता कणांमार्फत पुढे ढकलली जाते.
म्हणजे कण स्वतः जागा सोडत नाहीत, फक्त उष्णता पुढे देतात.
अगदी बरोबर. आणि त्यात अजून एक गोष्ट दिसते की तांब्याच्या पट्ट्यावरच्या टाचण्या सगळ्यात फास्ट पडतात, मग ॲल्युमिनियम आणि मग स्टील.
हम्म.
याचा अर्थ सरळ आहे, तांबे उष्णतेचं खूप चांगलं वहन करतं, सुवाहक आहे ते. स्टील त्या मानाने हळू. म्हणजे प्रत्येक पदार्थाची उष्णता वाहून नेण्याची क्षमता, काय म्हणतात त्याला, वहन क्षमता वेगळी असते. स्थायू पदार्थांमध्ये उष्णता मुख्यत्वे अशीच वहनाने जाते.
ठीक आहे, हे झालं स्थायूंचं. पण पाणी कसं गरम होतं? म्हणजे आपण पातेल्यात पाणी तापवतो, ते खालून वरपर्यंत गरम होतं. त्यासाठी पण एक प्रयोग आहे ना, चंचू पात्रात पाणी आणि पोटॅशियम परमँगनेटचे खडे टाकून.
हो, तो अभिसरणाचा प्रयोग आहे. इथे गंमत वेगळी आहे. जेव्हा आपण चंचुपात्राला खालून उष्णता देतो तेव्हा तळालगतचं पाणी तापतं.
आणि तापलेलं पाणी गंमत म्हणजे हलकं होतं, त्याची घनता कमी होते, मग ते वर जातं.
अच्छा, हलकं होऊन वर जातं.
हो, आणि वरचं जे थंड पाणी आहे, जे जड असतं म्हणजे जास्त घनतेचं, ते खाली येतं त्याची जागा घ्यायला. मग ते पण तापतं, हलकं होतं, परत वर जातं. हे चक्र सुरू राहतं.
आणि ते पोटॅशियम परमँगनेटमुळे दिसतं.
अगदी. ते जांभळे खडे रंग सोडतात आणि आपल्याला ते पाण्याचे प्रवाह वर जाणारे आणि खाली येणारे स्पष्ट दिसतात. याच प्रवाहांना अभिसरण प्रवाह म्हणतात. उष्णता संक्रमणाच्या या पद्धतीला म्हणतात अभिसरण. यात माध्यमाचे कण स्वतः जागा बदलून उष्णता वाहून नेतात.
म्हणजे इथे कण स्वतः फिरतात उष्णता घेऊन.
बरोबर. हे द्रव आणि वायूंमध्ये होतं. वहनासारखंच अभिसरणाला पण माध्यम लागतं.
अच्छा, म्हणजे घनतेतला फरक महत्वाचा ठरतो इथे. पण मग त्या परीक्षा नळीच्या प्रयोगाचं काय, ज्यात वरचं पाणी उकळते पण खालचा बर्फ वितळत नाहीये?
हं, तो प्रयोग याच अभिसरणाच्या तत्वाचा एक छान पैलू दाखवतो. बघा, जेव्हा आपण नळीच्या वरच्या पाण्याला उष्णता देतो तेव्हा ते पाणी तापून हलकं होतं.
हो.
आता हे हलकं झालेलं गरम पाणी वरचं राहतं. ते खाली जात नाही, कारण खालचं पाणी थंड आणि जड आहे. त्यामुळे उष्णता खालपर्यंत म्हणजे त्या बर्फापर्यंत अभिसरण प्रवाहाने नीट पोहोचू शकत नाही.
अच्छा, म्हणून वर उकळलं तरी खाली बर्फ राहतो.
अगदी. यावरून अभिसरण कसं घनतेवर आणि माध्यमाच्या हालचालीवर अवलंबून आहे हे स्पष्ट होतं.
हे खरंच खूप रंजक आहे. स्थायूंमध्ये वहन, द्रव वायूंमध्ये अभिसरण, दोन्हीसाठी माध्यम गरजेचं. पण मग सूर्य एवढा दूर आहे, मध्ये तर काहीच नाहीये, निर्वात पोकळी आहे. मग सूर्याची उष्णता आपल्यापर्यंत येते कशी? किंवा साधी गोष्ट, शेकोटीजवळ बसल्यावर ऊब येते की नाही, हवा नसली तरी?
एकदम बरोबर प्रश्न. इथे येते तिसरी पद्धत, प्रारण, रेडिएशन. प्रारण म्हणजे अशी पद्धत ज्यात उष्णतेच्या प्रवासासाठी कोणत्याही माध्यमाची गरज नसते. म्हणजे स्थायू, द्रव, वायू काही नसलं तरी चालतं.
माध्यम नाही, कसं काय?
उष्णता यात विद्युत चुंबकीय लहरींच्या रूपात प्रवास करते, म्हणजे लाईटसारखी, आणि या लहरी निर्वात पोकळीतून सहज प्रवास करू शकतात. म्हणूनच सूर्याची उष्णता अवकाशातून पृथ्वीपर्यंत येते. आणि तुम्ही म्हणालात तसं शेकोटीची किंवा मेणबत्तीची ऊब काही अंतरावरून जाणवते, ती सुद्धा याच प्रारणामुळे.
संदर्भात इन्फ्रारेड कॅमेराचा उल्लेख आहे, विज्ञानाचा चमत्कार म्हटले त्याला. त्याचा काही संबंध ह्या प्रारणाशी?
संबंध आहे. आपल्या आजूबाजूच्या बहुतेक सगळ्या वस्तू, झाडं, डोंगर, दगड, आपल्या शरीरसुद्धा सतत उष्णतेचं उत्सर्जन करत असतात, म्हणजे प्रारण करत असतात. हे प्रारण आपल्याला दिसत नाही.
हां.
इन्फ्रारेड कॅमेरा हेच अदृश्य प्रारण म्हणजे इन्फ्रारेड रेडिएशन ओळखतो आणि त्याला एका दृश्य प्रतिमेत बदलतो. त्यामुळे रात्रीच्या अंधारात सुद्धा परिसर दिसू शकतो.
अरे वाह, म्हणजे याचा खूप उपयोग असेल.
हो, नक्कीच. लष्करी कामात वगैरे वापरतात. आता हे प्रारण जेव्हा एखाद्या वस्तूवर पडतं तेव्हा ती वस्तू काही भाग शोषून घेते.
काही परत पाठवते, म्हणजे परावर्तित करते. किती शोषायचं, किती परावर्तित करायचं हे वस्तूच्या रंगावर आणि तिच्या पृष्ठभागावर अवलंबून असतं.
अच्छा, म्हणजे शोषण आणि परावर्तन महत्वाचं.
हां.
आपण सुरुवातीला पाहिलं की तांबे उष्णता चांगली वाहून नेतं. यावरून पदार्थांचे सुवाहक आणि दुर्वाहक असे प्रकार पडतात, बरोबर?
अगदी.
एका प्रयोगात गरम पाण्यात स्टीलचा चमचा, तांब्याची पट्टी, पेन्सिल, प्लास्टिकची पट्टी ठेवून बघायला सांगितले. काय दिसतं त्यात?
हम्म तो प्रयोग सुवाहक आणि दुर्वाहक यातला फरक मस्त दाखवतो. जे पदार्थ उष्णता सहज आणि पटकन वाहून नेतात ते सुवाहक, म्हणजे गुड कंडक्टर्स. बहुतेक सगळे धातू, तांबे, ॲल्युमिनियम, लोखंड, स्टील. म्हणूनच गरम पाण्यात ठेवलेल्या स्टीलच्या चमच्याचं किंवा तांब्याच्या पट्टीचं बाहेरचं टोक लगेच गरम लागतं आपल्याला.
हां, बरोबर.
आणि याउलट जे पदार्थ उष्णता अजिबात किंवा खूप हळू वाहून नेतात ते दुर्वाहक, म्हणजे बॅड कंडक्टर्स किंवा इन्सुलेटर्स. लाकूड, प्लास्टिक, रबर, काच, हवा हे सगळे दुर्वाहक आहेत. म्हणूनच त्या प्रयोगात प्लास्टिकची पट्टी किंवा पेन्सिलचं टोक तितकं गरम लागत नाही.
ओके.
याचा उपयोग आपण रोज करतो. स्वयंपाकाची भांडी धातूची सुवाहक, कारण अन्न लवकर शिजायला हवं. पण त्यांची मूठ प्लास्टिकची किंवा लाकडाची दुर्वाहक, म्हणजे हाताला चटका बसू नये.
हो, अगदी. गरम चहा स्टीलच्या ग्लासमधनं प्यायला की चटका बसतो, पण काचेच्या किंवा कपामध्ये कमी.
बरोबर, कारण काच किंवा सिरॅमिक्स हे धातूच्या मानाने दुर्वाहक आहेत.
आणि याच मुद्द्यावर आधारित आपण उन्हाळ्यात शक्यतो पांढरे किंवा फिकट रंगाचे कपडे घालतो आणि हिवाळ्यात गडद रंगाचे. असं का?
याचा संबंध थेट त्या प्रारण शोषण्याशी आणि परावर्तित करण्याशी आहे, जे आपण मगाशी बोललो.
हम्म.
पांढरा रंग आणि फिक्कट रंग उष्णता जास्त परावर्तित करतात, म्हणजे परत पाठवतात आणि कमी शोषतात.
हम्म.
त्यामुळे उन्हाळ्यात पांढरे कपडे घातले की सूर्याची उष्णता जास्त परत जाते, आपल्याला थंड वाटतं. याउलट काळा किंवा गडद रंग उष्णता जास्त शोषून घेतात.
अच्छा.
म्हणून मग हिवाळ्यात गडद रंगाचे कपडे घातले की ते बाहेरची उष्णता जास्त शोषतात आणि आपल्याला उबदार वाटतं.
अगदी पटलं. आता उष्णतेचा आणखी एक परिणाम आहे जो खूप गमतीशीर आहे, वस्तूंचं प्रसरण पावणे, म्हणजे आकार वाढणे.
हां.
एका प्रयोगात धातूचा गोळा आणि एक कडी आहे.
हो, ती रिंग आणि बॉलवाला प्रयोग.
हो, थंड असताना तो गोळा कडीतून आरपार जातो.
बरोबर.
आणि मग त्याला गरम केला की गरम केलं की तो अडकतो, कडीतून जात नाही, आणि परत थंड झाल्यावर मात्र पुन्हा जातो. हे कसं काय?
याचं कारण आहे औष्णिक प्रसरण, म्हणजे थर्मल एक्सपान्शन. बहुतेक सगळे स्थायू पदार्थ उष्णतेने प्रसरण पावतात, म्हणजे थोडे मोठे होतात आकारमानाने, आणि थंड केले की आकुंचन पावतात, म्हणजे परत लहान होतात.
हं.
त्या प्रयोगात उष्णता दिल्यावर तो धातूचा गोळा प्रसरण पावतो, त्याचा व्यास थोडा वाढतो, म्हणून तो कडीतून जात नाही. थंड झाल्यावर पुन्हा आकुंचन पावून मूळ आकाराचा होतो आणि सहज जातो.
अच्छा.
हे महत्वाचं आहे की वेगवेगळे पदार्थ वेगवेगळ्या प्रमाणात प्रसरण पावतात. रेल्वे रुळांमध्ये फट ठेवतात ना, ती याचसाठी. उन्हाळ्यात रूळ प्रसरण पावले तरी वाकडे होऊ नयेत म्हणून.
म्हणजे उष्णतेमुळे आकार बदलतो. आतापर्यंत आपण उष्णता संक्रमणाचे तीन मार्ग, वहन, अभिसरण, प्रारण पाहिले. मग सुवाहक, दुर्वाहक पाहिलं, प्रसरण पाहिलं. या सगळ्याचा एकदम हुशारीने वापर केलेलं उदाहरण म्हणजे थर्मोस फ्लास्क, बरोबर?
अगदी बरोबर. थर्मोस हे या सगळ्या तत्वांचं एक उत्तम उदाहरण आहे.
त्याची रचना बघितली तर दुहेरी भिंती आहेत, मध्ये पोकळी, आतून बाहेरून चंदेरी पृष्ठभाग, वर बूच. हे सगळं मिळून आतली वस्तू गरम किंवा थंड कसे ठेवते?
थर्मोसची रचना खरंच खूप विचार करून केली आहे. तिन्ही प्रकारे उष्णतेची देवाणघेवाण थांबवण्याचा प्रयत्न असतो त्यात. एक एक करून बघूया.
हं.
पहिलं वहन कसं थांबतं? तर त्या दुहेरी भिंतींच्या मध्ये निर्वात पोकळी असते, म्हणजे व्हॅक्यूम. तिथे माध्यमच नाही. त्यामुळे आतून उष्णता वहनाने बाहेर जाऊ शकत नाही किंवा बाहेरची थंडी आत येऊ शकत नाही. आणि वरचं बूच पण कॉर्क किंवा प्लास्टिकचं, म्हणजे दुर्वाहक असतं.
अच्छा, म्हणजे पोकळीमुळे आणि बुचामुळे वहन थांबतं.
हो. दुसरं अभिसरण. अभिसरणाला पण माध्यमाची हालचाल लागते, पण मध्ये निर्वात पोकळी असल्यामुळे तिथे अभिसरण प्रवाह तयारच होऊ शकत नाहीत. म्हणजे अभिसरणाने पण उष्णता आत बाहेर जात नाही.
ओके, वहन आणि अभिसरण पोकळीमुळे थांबलं. आता तिसरं, प्रारण.
प्रारणासाठी त्यांनी काय केलंय, आतल्या आणि बाहेरच्या भिंतींचे पृष्ठभाग चंदेरी म्हणजे चमकदार केलेले असतात. चमकदार पृष्ठभाग काय करतात? ते उष्णतेचं प्रारण कमी करतात आणि आलेलं प्रारण परावर्तित करतात.
हं.
म्हणजे आत जर गरम चहा असेल तर त्याची उष्णता प्रारणाने बाहेर न जाता आतल्या चंदेरी पृष्ठभागावरून परत आतच परावर्तित होते. आणि जर आत थंड सरबत असेल तर बाहेरून येणारी उष्णता बाहेरच्या चंदेरी पृष्ठभागावरूनच परावर्तित होते, आत शोषली जात नाही.
वाह, म्हणजे तिन्ही बाजूंनी उष्णतेला अडवलं जातं.
अगदी. थोडक्यात थर्मॉस निर्वात पोकळी, दुर्वाहक पदार्थ आणि परावर्तक पृष्ठभाग वापरून वहन, अभिसरण आणि प्रारण या तिन्ही मार्गांनी होणारं उष्णतेचं संक्रमण कमी करतो. म्हणून आतली वस्तू जास्त वेळ गरम किंवा थंड राहते.
कमाल आहे. म्हणजे आपल्या रोजच्या वापरातल्या थर्मोसमागे एवढं सगळं विज्ञान आहे. आजच्या चर्चेतून उष्णतेचे तिन्ही प्रवासमार्ग, वहन, अभिसरण, प्रारण अगदी स्पष्ट झाले.
हो, आणि त्याचबरोबर सुवाहक, दुर्वाहक, प्रसरण हे गुणधर्म कसे महत्वाचे आहेत तेही कळलं.
आणि हे सगळं थर्मॉससारख्या वस्तूंमध्ये कसं एकत्र येतं तेही पाहिलं. खरंच खूप मूलभूत आणि महत्वाच्या संकल्पना आहेत या.
हो ना. आणि गंमत म्हणजे या फक्त पुस्तकातल्या गोष्टी नाहीत.
आपल्या आजूबाजूला स्वयंपाकघरापासून हवामानापर्यंत सगळीकडे यांचं काम चालूच असतं.
अगदी खरंय. जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार करायला प्रश्न सोडून जाऊया, जो आपल्या माहितीमध्येच आहे. हिवाळ्यात पहाटे गवतावर दवबिंदू जमा होतात असं म्हटलंय.
हम्म, दवबिंदू.
आज आपण उष्णता संक्रमणाबद्दल जे बोललो, विशेषतः उष्णता बाहेर टाकली जाण्याची प्रक्रिया म्हणजे प्रारण आणि त्यामुळं वस्तू थंड होणं, याचा त्या दवबिंदू तयार होण्यात काय संबंध असेल? म्हणजे गवत थंड का होतं आणि मग ते बाष्पाचं पाण्यात रूपांतर कसं होत असेल?
छान प्रश्न आहे. नक्कीच विचार करण्यासारखा मुद्दा आहे. उष्णता संक्रमण आणि अवस्था बदल यांचा संबंध येतो इथे.
हो, यावर नक्की विचार करा.